पाईपलाईनवर नॉन रिटर्न व्हॉल्व लावायचा आहे, पण जिथे लावायचा आहे तिथे जागाच नाही आहे उपलब्ध. इथे बघा, हा नॉन रिटर्न व्हॉल्व आहे. तर जे एक शेतकऱ्याने ही कमेंट, हा प्रश्न माझ्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारला होता की बाबा एवढी जागा तिथे नाहीच आहे, मग आम्ही कसा लावायचा आणि नॉन रिटर्न व्हॉल्व का महत्त्वाचा आहे हे तर तुम्हालाही माहिती आहे, कारण मी याच्या आधीच्या खूप साऱ्या व्हिडिओमध्ये हे सांगितलं आहे. तर मग त्यांच्यासाठी बघा, हा एक वेगळ्या प्रकारचा नॉन रिटर्न मी आणला आहे. याला चेक वॉल म्हणतात. की बघा, मोटरचं पाणी आलं तर हे त्याने जाऊ दिलं पुढे, पण उलटं पाणी आलं तर इथे अडवून घेतलं. इथे एक प्लेट आहे. तर हा जो नॉन रिटर्न वॉल आहे हा कसा लावायचा, तर दोन फ्लॅन्ज घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये याला फिट करायचं. तुम्ही जसे नटबोल्ट टाईट केले तर हा टाईट होऊन जातो. तर कमीत कमी जागेमध्ये, म्हणजे बघा इथे ही जी फ्लॅन्ज आहे एवढ्या आणि इकडे एक फ्लॅन्ज, इकडे एक फ्लॅन्ज, तर खूप कमीत कमी जागेमध्ये ह्या चेक वॉलचा किंवा ह्या चेक वॉल नॉन रिटर्नचा तुम्ही उपयोग करू शकतात. तर तुम्हाला ही मी दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही तुमच्या शेतात कोणता नॉन रिटर्न वॉल वापरतात, प्लॅस्टिकचा वापरतात का लोखंडाचा वापरतात, मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.